नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. Umarga police स्टेशनचे पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या हस्ते निवासी मूकबधीर विद्यार्थ्यांना श्रवण यंत्राचे वाटप. सविस्तर असे की दिनांक नऊ सप्टेंबर रोजी उमरगा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले व त्यांचे स कर्मचारी यांनी निवासी मूकबधीर विद्यालय लालबहादूर शास्त्री व तुळजाभवानी मुलीचे वसतिगृह उमरगा या संस्थेस भेट देऊन मूकबधीर विद्यार्थ्यांना श्रवण यंत्राचे वाटप करण्यात आले. अश्विनी भोसले यांनी मूकबधीर विद्यालयातील गणपतीचे दर्शन घेऊन शाळेची पाहणी केली व विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शाळेच्या परिसरात कर्मचाऱ्यांनी लावलेला भाजीपाला पाहून पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी कौतुक केले. या कार्यक्रमाच्या वेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी आर कलवले, मुख्याध्यापिका श्रीमती नानजकर, गुंडिले सर, पाटील सर, ललिता सागोरे, उद्धव वाघमारे, विलास थोरात, दीपक वाघमारे, सखुबाई गायकवाड, दयानंद गुंडिले, मीना मोरे इत्यादी कर्मचारी तसेच लालबहादूर शास्त्री वसतिगृहाचे अधीक्षक आमले सर, सुधाकर कलवले, मुद्रिका वाघमारे, तुळजाभवानी मुलीच्या वसतिगृहाच्या अधीक्षिका सुरवसे मॅडम, कौशल्या कलवले व अनेक कर्मचारी यावेळी उपस्थित होते. असेच ताज्या अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.